नका तोडू मला, मला फार त्रास होत आहे. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आम्हाला मुळासकट उखडून नष्ट करीत आहात. तुम्ही आमच्या मुळांवर नाही तर तुमच्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारित आहात.
बाप्पांच्या चरणी नमन करूया आणि सृष्टीच्या रक्षणाची शपथ घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मंडळी, स्वयंपूर्ण आम्हीच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आज आली आहे धावीर महाराजांच्या रोहे नगरीत, रायगड जिल्ह्यातल्या रोहे शहरात. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकताय भुवनेश्वरचा राजा. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे जय गणेश मित्र मंडळ जे आहे त्यांचं हे पंचवीसावं वर्ष आहे आणि त्याचबरोबर आपण जो बाप्पा मागे बघतोय या गणेशोत्सवाला जवळपास पन्नास वर्ष झाली आहेत. आणि दुसरं म्हणजे माझं बालपण या वसाहतीमध्ये गेल्यामुळे माझी इमोशनल अटॅचमेंट आहे या गणेशोत्सवासोबत. माझ्याबरोबर या गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर उपाध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडी पार्श्वभूमी जाणून घेऊया आणि यावर्षी त्यांनी काय देखावा सादर करणार केलाय ते पण जाणून घेऊया. चला तर मग, नमस्कार नितीन दादा.
नमस्कार.
नमस्कार प्रवीण दादा.
नमस्कार.
दादा, यावर्षी गणेशोत्सवामध्ये काय वेगळं पाहायला मिळतंय? दरवर्षी हजारो भक्तगण खास हा देखावा पाहण्यासाठी लांबून लांबून आपल्या रोहे शहरामध्ये येतात आणि रोहे शहराची शान झालाय आपला भुवनेश्वरचा राजा. यावर्षी तुम्ही काय वेगळं सादर केलंय?
यावर्षी सांगायचं झालं <clears throat> तर यावर्षी हा आमचा पंचवीसावा वर्ष आहे.
हा,
काही गेले चोवीस वर्षे आम्ही वेगवेगळे देखावे सादर केले, तर यावर्षी पंचवीस वर्षी आता तुम्ही बघितलात तर गावोगावी काही अतिवृष्टीमुळे काही घटना घडत आहेत.
पुढे. हो, जसं ईर्षावाडीचं आहे.
कुठं इरसालवाडीचे जसे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केले. आणि ही जी जंगलतोडी जी दाखव म्हणजे आता जंगलतोडी वगैरे होते काही ठिकाणी, तर तो आम्ही एक दाखवण्याचा प्रयत्न केला की जे जंगलतोडीमुळे काय परिणाम होतात आपल्यावरती.
हम्म हम्म. हो
माध्यमातून आम्ही हे सगळं पर्यावरण जे दाखवलेलं आहे तर याच्यामुळे काही होऊ शकतं, काय घडू शकतं हे दाखवण्या. आणि हे जे टॉवर आम्ही बिल्डिंग वरती टॉवर दाखवलं, याच्यामुळे हे जे पक्ष्यांचं जे जीवन आहे हे नष्ट होत चाललंय.
हो.
हा, तर ते एक दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला ह्या माध्यमातून.
आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे सदस्य आहेत ते महिनोन महिने दिवस रात्र मेहनत करून सगळं स्वतः बनवतात. त्याच्याबद्दल काय सांगाल का यावेळेस काय हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय?
ह्या ह्या देखाव्यामध्ये आता जे ह्या झाड बनवलेलं आहे ते सगळे आपल्या मंडळातल्या मुलांनी दीड दोन महिने आधी तयार केलेलं स्ट्रक्चर आहे.
हा हा
आणि त्याच्यानंतर हा डोंगर असेल, ही बिल्डिंग असेल, हे टॉवर असेल, म्हणजे ह्याची तयारी आम्ही एक गणपती किती तारखेला येतो त्यानुसार आम्ही तो तयारी करतो, म्हणजे दोन महिने आधी.
हम्म
अं, आता समजा आता आपले सत्तावीस ऑगस्टला गणपती येणार आहेत, मग आम्ही सत्तावीस जून पासून ती तयारी करतो आणि त्या तयारीनुसार आमचा टार्गेट असतो की ह्या ह्या दिवसापासून हे व्हायला पाहिजे.
हा अच्छा.
आणि ती सगळं हे काम मंडळाची सगळी पोरच करतात. चांगले चांगले उपक्रम जे लोकांना चांगले त्यातनं संदेश जाईल ह्याच्याकरिता आपण हे सगळे सीन चांगले चांगले दाखवतो.
आणि आपल्या या भुवनेश्वरच्या राजाचं वैशिष्ट्य म्हणजे पन्नास वर्ष जवळपास, आता ह्या पंचवीस वर्ष मंडळाला झालेत, पण खूप आधीपासून जवळपास वीस बावीस वर्ष आधीपासूनच हा बाप्पा सगळ्यांना आकर्षित करत आलेला आहे, खेचून आणतात खेचून आणतो सगळ्या भक्तगणांना इथपर्यंत.
हो, पंचवीस वर्ष. हो हो आधी.
तर तो प्रवास, ती कहाणी काय आहे? पन्नास वर्ष कशी काय झाली या बाप्पाला?
एकोणीसशे अठ्याहत्तर का एकोणऐंशी ला हा गणपती निर्लॉन कंपनीने जो बसवलेला आहे कामगार वसाहतीमध्ये, ते तेव्हा त्यांच्या कंपनी थ्रूच ते बसायचा.
हा हा
एकोणीसशे नव्याण्णव नंतर निर्लॉन कंपनीची थोडीशी आर्थिक परिस्थिती ढासळल्यामुळे काही कामगार सोडून गेले, काही भाड्याने राहिली, काही लोक इथेच राहिली आणि मग तो गणपतीवर त्याचा परिणाम व्हायला लागला की तो गणपती आता बंद होतोय का काय. पण इथल्या काही निर्लॉन मधल्या लोकांनी आणि आजूबाजूचे सगळे आम्ही म्हणजे पोरं जे होतो त्यांनी एक ठरवलं की आपण आता गणपती उत्सव चालू ठेवायचा आणि त्याने मग आम्ही एकोपानी तो परत त्या जोमाने चालू केले.
हम्म
त्यात महत्वाचा वाटा मान्य माजी अध्यक्ष संजयजी पाटील, आमचे भालचंद्र घाग, भालचंद्र घागांमुळे ही आज पोरं सगळी ट्रेन झाली.
हा.
त्यांचा ह्यात मोठा वाटा आहे. जे आज सीन आम्ही अजूनही करतोय तो त्यांच्या कृपेने करतो, कारण त्यांनी ही सगळी आयडिया दिली आहे.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा भुवनेश्वरच्या राजाचं जर दर्शन आतापर्यंत घेतलं नसेल तर जरूर या. खूप सुंदर देखावा यावर्षी त्यांनी सादर केलेला आहे आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.